माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गेल्या काही दिवसातील मुसळधार पावसामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीत वेगाने वाढ झाली. मागील 8 दिवसांमध्ये 33.16 TMCने पाणी वाढून रविवारी सायंकाळी 6 वाजता 84.05 TMC झाले आहे, तर 38.7% झाले आहे. 8 दिवसांमध्ये 52.69% पाणी वाढले आहे. उजनी पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी आणखी 38.95 TMC पाण्याची आवश्यकता आहे. सकाळी दौंड विसर्ग येथून 40,521 क्युसेकने विसर्ग निम्म्याने घटून 18,509 क्युसेक सुरू आहे. बंड गार्डन येथून 13,830 विसर्ग सुरू आहे, तर चिलेवाडी येथून 1288, कळमोडी येथून 628, चासकमान येथून 1662, कासारसाई येथून 680, पानशेत येथून 4712, तर खडकवासला येथून 5136 या 6 धरणातून विसर्ग सोडण्यात येत आहे. दिनांक 28 रोजी उजनीने रविवारी सायंकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी 84.05 TMC पार मजल मारत पाणी पातळी समाधानकारक होत असताना बळीराजा सुखावला आहे. आज दौंडमधील विसर्ग घटून 18,509 तर बंड गार्डनचा 13,830 क्युसेक विसर्ग सुरू आहे. 24 तासामध्ये पाणी पातळीमध्ये 6.94% वाढ होऊन 84.5 TMC पाणीसाठ्याचा टप्पा पार केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.